नाही जे खरं आहे ते आहे जे खरं आहे ते आहे तुम्ही आरक्षण दिलं ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेरड्याला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिली पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात त्याच्यानंतर चा, तुम्ही आत्ता दिलं हे जे दहा टक्के दिलं आत्ताचा आता दुसराही बोलतो दहा टक्के दिलं त्याची तीच फिजिती चालू आहे आमच्या पवारांच्या आत्ताही कोणाला नोकरीमध्ये जाता येत तर कोणाला फॉर्म भरता येत नाही तर कोणाचं नीटच सुरू नाही तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही तर पुढे शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत कुंकडते झालेले तुम्ही त्या पिना कसो खसू ठेवले ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्राम तुम्ही महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गरिबांपर्यंत हे महामंडळ कामालाच येत नाही इतकी आटी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या पुढं तुमच्या खात्यावर पैसे का ते स्टेटमेंटच दाखा मग तुम्हाला देऊ त्याच्या खात्यावर पैसे येतात तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांची तर त्याला आठी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्र घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या ना पाटील विकास महामंडळाचे तुम्हाला किती पोरं पोहरं मी सोयीनुसार वसुलीनुसार तुमच्या तुमच्या होत असत्या जे खरे नव उद्योजक पोर व्हायला पाहिजे व्यवसाय व्हायला पाहिजे त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोर कदरून कदरू कर्ज बाजार झाले तुला कित्येक विधा घेऊन मी तुम्हाला काय दिलं समज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबांच्या शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते हाई समाज एवढा येडा नाही बळच येड समाजाला बनविलं तर नाही आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेली दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोरांनी शांततेत रास्त रोख केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समज कसा म्हणू शकतात फडणवीस साहेब तुम्ही जे सत्य आहे ते समाजानं बघितलं समाजानं ते मान्य केलं समाज असा मोगम कोणालाही ना नाही करत आणि आजच नाही बोलत मी पहिल्यापासून बोलतो महायुतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडी का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही बोलतोय पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरणात वाटलं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केले तुम्ही आत्ता मुस्काळ फोड आहे आमचं ते नाही जरा जुनं फोड होत की तयार केलं तयार केलं म्हणजे तयार नाही केला बाबा गैरसमाज नाही केला मी म्हणतो आणखीन ना साहेब तुम्ही भ्रमात भ्रमात नकार हो मी एक पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता ना कुणा पुढचं टंबळ वाजून घेता मला हे सरळ बोलाय समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं गैरसमज केलेलं नाही जे गाडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या का दहा टक्के दिलं मग ते पोराटात आणखीन त्या पोराचे हालेत याच्याबरोबर ज्या पोरांनी ई सी बी सीमधून फॉर्म भरले ज्या पोरांनी ईडब्ल्यूसमधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ही नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची महामंडळाच्या आठ शर्ती कमी करा ती होईल तुम्ही केशेस मागे घ्या सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाल तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाल कशाला मराठी अंगावर घेता उगाच मी रोज सांगतो या दहा महिन्यापासून आज नाही अडवणी साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी ये की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही माझा पण नाहीये आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन सरकारला बार -बार सांगतोय माझ्या जागेवर आता एवढा फटका बसला म्हणला ते हवा असा आणि ते म्हणलं असतं पोषण पेपोषण नाही करायचं लागावी तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं हे सरकार मधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर राहणार आमदार रवी कुंकड भरडते ती मीडियात मला जायचं नाही म्हणून ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला एका येऊन देणार नाही तुम्ही गैरसमज फैरसमज म्हणता ना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फणित मोड काही चालत नसते जनते पुढं या जर खपा खप खपा खप शिक्के आणू लागले ना रपा रप पाडणार आहे तुम्ही तेच म्हणतोय त्यांना तुम्ही लय हुशार आहेत तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा, जा प्रवक्ते दुण दुण ते प्रवक्ते भर, बावसाळेवणी कोणकडे बोलतात तुमचे थोडे त्यांना सण टाचा त्यांना नाकाचे सण घाला त्यांच्या का जरा नेभार मानता त्यांना बावसाळीव बोलू नका म्हणा त्याचे फळ साहेबाला बघा लागतील मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं भाजपला फटका पटला असं सांगितलं जाते पण एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मतं घेऊन या लोकसभेमध्ये काय म्हणतोय ते समजूनच ना हे आहे विकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुना फोड पण हे जरा ताज फोड आहे आत्ता कानसळ फोड आमचं आम्ही म्हणतोच का तुम्हाला मग आई ती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटोळ केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताज केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलोत आम्ही म्हणतो ना महायुती वाईट हे आणि महाविकास आघाडी तुपाच्या डब्या दिले काय आम्हाला पण वस्तू स्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ता आताच्या पिढीतला ते कालशिन्या नाही त्यांचे कडे बघू आम्ही त्याची काय अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतोय की आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जर या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गे नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार नाविला जामचा गोर गरिबाला देणारा बनवणार कोणाच येऊन देत नाही आम्ही तुम्ही कायदेच करू नका तुम्हाला जर वाटत टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू किती वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपारप पाडणार तुम्हाला कोणाची आमचं आरक्षण आधी द्या जेणे फडका नाही तर चिरकुटा फाडका आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर टिकणार रे अरे टिकणार रे मराठी गेडे नाहीत तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावले आमचा आम्हाला चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताच आलेलं कोण घालायला लागलं आमच्या केसेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळतं आणि आमच्या घोरगरीबाचे मतं घेतल्यावर कोण बदलतं त्याच्यावर आमचं बारीक देणे गोर मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून येत याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे देण्यात राहू द्या म्हणा ते बी विसरू नको वाचवल्यामुळे बोलत जाऊ नको म्हणा वयानुसार बोलत जावा तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत मलण्यात शंभर टक्के तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं सपाट होणार तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा माग लागलो तर मुडी लशी सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही पंचायत पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हा तुम्ही समज समजून घ्या गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीली तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते गणित करून सांगत येत कॅम्प्युटरवर सांगत येत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा वगैरे समज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याच फक्त ताकद असं समजा त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो फोकस ताकद येत्याची असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचं ठेवून देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारण तिकडे काडी लागून द्या आम्हाला आमचे लेकर करायचे मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणार पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यशेष मागं घ्या हैदराबादचं गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लक लाभ हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं नाम होतं तम्प होतं ते पडा राह बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर गेल्यावर पण चेतअप करता करून राहून घेतात त्या टायमाला वेळ निघून गेलेले असून कसलात मला तुम्ही स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले ये पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गाव मराठा आणि ओबीसी एक येत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आत्तापर्यंत किंवा स्वडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेला नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही त्यांना नाही सोडित चर्चा सुरू आहे नाही म्हणलं कोणाला निवडून फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत फरकापच ओढायला पाहिजे हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला निवडणार ते माझ्या मराठ्यांनी केलेले नाही तर मग मराठा ग्राह्य धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केअर किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाया पडते का संदेशी वाक देत गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळ देत पायावर गरिबाचा माझ्या गरीबाला किंमत आली ओढाला म्हणजे काय कुणी ठेप्याला नाही राहिलं आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन एग काही का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या बसते माझ्या बघा तुम्ही यांना काम करू द्या तुम्ही याने घासून आणू द्या काय आणायसाठी तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणार यांना आम्ही मला राजकारणा चक्के पाहिजे यायला झाड यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर आम्ही सुप्त लाट जरंगे, जरंगे पाटलाच्या नादी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषण आणि किती आपटू आपटू घेतात पुढच्या बसून चॅनलवर सभेत भासना ठोकल्याने मतदान होत नाही फक्त मजा बघा विधानसभेत शक्य पंजे कसे पडत हा तुम्ही हुशार येतोय चितूर येत नाही स्वतः तर नुसते माझ्या बघा मला मा थोडं थांबा नसता आमचा आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला ही गरज नाही आम्ही ना फडवीस साहेबाला शत्रू मानले विरोधक मानले ना शिंदे विरोधक शत्रू मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही तुम्ही निघत तर ना आम्ही करभिमानी आम्ही साधे माणसं आम्ही काय तुमसारखे देत असले इंग्लिश अशी शिकून आलेले नाहीत परदेशात आम्ही रांगडे लोक आहेत चटणी खाणारे बांधार बसून खाणारे लोक आहे ना आम्हाला आमचं दुःख आमचा आम्हाला अन्याय माहिती त्याच्यामुळं आम्ही आमच्या ठाम येत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरीबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर वाढवा धन्यवाद